इकडे ये गोल्या, तू ये इकडे ये तू पहिले, आता सांगतो तुले।
आई तू आउट झाली, आउट झाली, तुला खुर्ची भेटली नाही बसाले, तू आउट झाली, जाय बस आता तिकडे जाऊन।
नाही नाही नाही, मी आउट नाही झाली, मी आउट झालीच नाही। खुर्ची होती मला बसायला बी खुर्ची होती, गोल्या आला ना खुर्ची घेऊन गेला, मी बसतच होती तर।
काकू गलतीनं ती खुर्ची जास्त ठेवण्यात आली होती, 5 खिलाडी तर 4 खुर्च्या पाहिजे, पण मी 5 खिलाडीनं 5 खुर्च्या ठेवल्या होत्या। मग मला अचानक आठवण आली आणि मग आलो पयत ना पयत खुर्ची घेऊन गेलो।
पहिलेच काऊन ठेवला मग खुर्ची, पहिले समजलं नाही? गलती तर तू आहे ना गोल्या त्याच्यामध्ये, माझी गलती नाही आहे, मी आउट नाही झाली। डबल केला, डबल केला, ह्या राऊंड डबल केला आणि मग लागन तर मग आउट होईन तर होईन मग। हा आता सांगून देतो मी।
रमेश कसं रे, सांग ना, सांग ना काकूले काही। आता डबल डबल खेळत बसन तर अजून टाइमपास होईल ना, अजून सगळे जण खेळायचे आहे ना अजून। आई मी का म्हणतो, झाली ना आउट तू, आता मान्य कर ना, आणि होणारच होती ना। हा ह्या राऊंड मध्ये नाही पुढच्या राऊंड मध्ये तर आउट होणारच होती, तर पहिलेच आउट झाली असं समज।
मी काऊन समजू रमेश असं? हा आउट होणार होती, मी जितू बी शकली असती, पण हे खुर्ची उचलली काऊन त्यानं एवढं म्हण फक्त मले। हा काय बाकी काही नको सांगू ते मले।
बरं बरं राहू द्या, भांडू नका, कोणीच भांडू नका तुम्ही, भांडल्यामध्ये जास्त टाइमपास होऊन राहिला। खेळू द्या, डबल खेळू द्या, घ्या डबल खेळा सगळेजण। आणि आता 5 खिलाडी 4च खुर्च्या ठेवजा रे। घ्या बा घ्या, खेळा बा मग खेळा, डबल खेळा, उठा सगळेजण धावा। आई आता लक्षात ठेवतो, आता 4च खुर्च्या आहे।
हा हा ठीक आहे, ठेवतो मी, लक्षात ठेवतो मी। 4 खुर्च्या आणि 5 जणी आम्ही, म्हणजे एका जणीला बसायला खुर्ची नाही राहणार। ठेवतो मी, लक्षात ठेवतो मी। हा नंतर काय, मला वाटलं का हाय बा ते खुर्ची बसाले, म्हणून मी ह्या खुर्चीवर बसली नाही, बेबी बाईला बसू दिली।
घे हो बापा घे गंगा, आता नको बसू देतो मले, तूच बसजो आता. घ्या मग उठा.
घ्या, करतो स्टार्ट करू।
हा कर। पार्वती पार्वती कशी व पार्वती, मा मांडीवर बसली तू, हा मा मांडीवरच बसून गेली थपकन। उठ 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 लवकर बाबा, दुखून राहिले माझे टोंग, उठ। <laughs> तू होती का मांग, मला माहितच नाही, मला वाटलं खुर्ची रिकामीच आहे बाबा। <laughs> घे बापा बस, तूच बस।
पार्वती काकू तुम्ही आउट झाल्या।
हो हो झाली बापा आउट। पाय रे रमेश, आणि तू म्हणत होता का दुसऱ्या राऊंड मध्ये तू आउटच झाली असती आई, पाय झाली का मी आउट? म्या ते माही गलतफहमी झाली, मला वाटलं हाय खुर्ची बसाले आता, म्हणून नाही या बेबी बाईले बसू दिलं आणि मी नाही बसली, मी त्या खुर्चीवर बसणार होती।
हा घे आई मग, आता हारू नको आता बिलकुल। हा माई आई जितली पाहिजे गंगाबाई, ठीक आहे आई, तू जितली पाहिजे।
अरे बिलकुल टेन्शन नको घेऊ, बिंदास राह रमेश, तू आई जिंकली म्हणून समज। 101 रुपये माझ्या नावानं ठेवा जमा करून। हो
हा हो जितत खरी तू।
अरे जितलीच म्हणून समज ना, काय जितत खरी म्हणतो, जितली म्हणून समज।
ठीक आहे आई, जितली तू, बस आता खेळा तर लागन ना, कभी ना खेळल्यानंच जितत काय, खेळा पहिले आणि मग जिता। हो
हो रे रमेश, खेळूनच जिततो, काही बेईमानी करून जितत नाही मी, इमानदारीनच खेळतो ना, इमानदारीनच जितन।
ठीक आहे काकू, गंगा काकू जिता तुम्ही।
हो ना गोल्या, जिततो ना मी, जिततो ना, पाहतो ना तू कसा खुर्ची नेतो तर मग खुर्ची घेऊन पळाला तर।
अरे तसं नाही काकू, ते खुर्ची नेवाच लागत होती. ते खुर्ची तुमच्या जागी माझी आई बी राहिली असती, माझी आत्या बी राहिली असती ना बसाची, तरी मी खुर्ची नेलीच असती। खेळाचा रूलच आहे तो। पण ते गलतीनं 5 खुर्च्या ठेवून दिल्या होत्या, म्हणून मग मी ऐन वेळेवर घेऊन गेलो। तसं काही दुश्मनी थोडी आहे तुमच्या संग माईवाली काकू? हा, असं काही आहे का?
हा, नाही रे, तशी नाही म्हणत रे मी, तशी नाही म्हणत। घ्या मग, करा चालू करा अजून दुसरा खेळ।
बरं ठीक आहे, आता अजून एक खुर्ची घेऊन जातो। आता 3च खुर्च्या राहील। ठीक आहे, 4 जणी तुम्ही, 3 खुर्च्या घ्या मग।
हो बस ना कमला, बस ना। पार्वती बसली होती तुझ्या मांडीवर, आता तू बस मा मांडीवर, बस बस। हट बापा, झाली बापा मी आउट। जिताचं होतं मला दुसऱ्या राऊंड मध्ये तर झाली आउट। होय तिकडे हट। घ्या मग आता बेबी बाई, घ्या, दाखवा तुमचा गुजराती दणका। तुम्ही जितता का मी जिततो, घ्या बरं आता।
हा चल मग ठीक आहे, लागली आपल्या दोघीची। मी दाखवतो माया गुजराती दणका आणि तू दाखव तुझ्या महाराष्ट्राचा दणका।
अ बेबी बाई, मी बी हाव म्हणलं, मी बी हाव तुमच्या शर्यतीमध्ये, मी बी हाव, मी बी जिततो, मी बी महाराष्ट्राची गंगाच हो।
असं असं, तू बी महाराष्ट्राची गंगा होय का? बर, महाराष्ट्राची शांताबाई आणि महाराष्ट्राची गंगा आणि गुजरातची बेबीबाई, कोण जितते तिघी मधून? लाव रे गोल्या, लाव बोरा, लाव संगीत लाव, जोरानं वाजवतो ह्या वेळेस।
घ्या शांताबाई, तू नाही तर मी, घ्या। <laughs> हो तर बापा गेलं बापा माया गाढव पाण्यात। हट.
आई झाली तू आऊट आता।
हो रे रमेश, झाली बापा आउट। हो दे, झाली तर झाली। बेबी बाई आता होऊन राहिली का धुडधुड? <laughs> आ धुडधुड होऊन राहिली वाटते तुमची। मी जिततो का शांती जितते, मी जिततो का शांती जितते। हा
आठव शांते भेद्रू मारा न ते धुडधुड थई, તમારા धडधड थई। <laughs> आता मी जिततो शांते, जाण तू जाण, जाय बस तिकडे, काय ना मेहनत करत, जाय जाय, मी जिततो ना।
पाहू ना बेबी बाई, पाहू ना कोण जितते तर। चला खेळा तर।
चाल मग खेळूनच घे, खेळून हार। म्या म्हणलं का हारूही नको जितूही नको, जाऊन बस बा, तर तुला हाराचं हाय वाटते, खेळ मग हारत तो। लाव रे गोल्या। अरे मारा मा तमे बेसी गया।
<laughs> <laughs> बेबीबाई, महाराष्ट्राची शांताबाई जितली, महाराष्ट्राची शांताबाई, गुजरातची बेबीबाई हारली.
बरं झालं जितली तर बापा, बरं झालं मारा मा.
काय मग बेबीबाई, कसा वाटला महाराष्ट्राच्या शांताबाईचा दणका, कसा लागला?
कशी नाही जितशीन व बापा तू, कशी नाही जितशीन? साऱ्या भारतभर तर महाराष्ट्राची चुगली करतो तू. हा, पुऱ्या महाराष्ट्राच्या भावा बहिणीचा तुला आशीर्वाद आहे तर तू जितशीनच ना.
मग काय तर बेबीबाई, मी चुगली करतो, महाराष्ट्राची चुगली, चांगली चुगली करतो. आपल्या महाराष्ट्राच्या विदर्भाची वऱ्हाडी भाषा देशाच्या कोण्या कोण्यात पोहोचली पाहिजे याचा मी प्रयत्न करतो. आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, भाषा, चाली रीती सगळं सगळं, म्हणूनच तर नाव दिलं आहे चॅनल maharashtrachi Chugli. असं आहे ते बेबीबाई, तुम्हाला नाही समजत. आणि आपल्या maharashtrachi Chugli या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करा तुम्ही. आता 2 लाख होतच आले आहे, थोडाच टाइम बाकी आहे, 25,000, फक्त 25,000 बहिणी भावांना सबस्क्राईब केला का बस आपली 2 लाखाची फॅमिली कंप्लीट.
हो, मी म्हणतो बा, मी गुजरातची बेबीबाई होय, हारली मी, तुमचा महाराष्ट्र जितला. जय महाराष्ट्र बोला सगळेजण, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय भारत.
हा, करा करा सबस्क्राईब करून घ्या, करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. आपल्या maharashtrachi Chugli या चॅनलले नक्कीच सबस्क्राईब करा, करा करा.
चला आणा बक्षीस, 101 रुपये द्या मले.
हो नाही देतो ना, बक्षीस तर देतोच. गंगा काकू या समोर या, तिसरा नंबर तुमचा, 21 रुपये तुम्हाला बक्षीस, या समोर या.
हा येतो बाबा येतो, 21 रुपये देतो मला, येतो. बेबी बाई मी कशी म्हणतो का गौरी आणि तुम्ही दोघी जणी जा, तुम्ही दोघी जणी बाजारातून जे काही आणायचं आहे ते घेऊन या आणि महालक्ष्मी घेऊन या. मी तोपर्यंत घरात फुलोरा, पूजाचं सामान, अजून नैवेद्यासाठी थाली हे ते मी घरातलं करून ठेवतो.
मी नाही बापा, मी नाही बापा शांते, ना ना, मी नाही जात बाजारात. तू आणि गौरी दोघी जणी जा बाजारात, मू ना ती आऊ.
मग घरचं कोण करण बेबी बाई? गौरी आणि मी दोघी जणी बाहेर चाललो जाऊ, मग घरचं?
मी हाव ना, मू छू, मी सगळं करतो मी.
तुमच्याकडून जमन काय बेबी बाई? हा एवढं सगळं एकटीनं करणं म्हणजे, मी हाय तर मला सवय आहे, मी करून घेतो.
मले बी येते व शांते, मले बी येते, मी बी करतच असतो, मले ह्याय सवय. तुले काय वाटते का मी काही करत नाही? गुजरातले राहतो तर काहीच नाही करत काय? मी बी करतो तिकडे सगळे. इकडे आपल्या महाराष्ट्रात जे जे होते ते ते तिकडे बी होते आणि मी बी करतो.
पहा बा बेबी बाई, अजून एक वेळा विचार करून घ्या तुम्ही.
केला मी एकच वेळा विचार करत असतो, डबल डबल नाही केला मी एक वेळा विचार. जाय गौरी आणि तू दोघी जणी जा आणि घेऊन या मस्त वाजत गाजत, मी तयारी करून ठेवतो घरी.
आई, आत्या, आराध्या, आराध्याला बी घेऊन चालू काय सांगा? तिले राहू दे घरी गौरी, अजून तिले घेऊन चालशील, अजून किती टाइम लागते कितीक नाही, ते झोपासाठी चिडचिड करन, मग आपल्याला घाईनं घरी यावं लागन. तिले पाजून दे चांगलं पोटभर आणि खिचडी बनवून ठेवून दे आणि झोपून दे आणि राहू दे तिले घरी. हायच ना मग बेबी बाई पाहितेत आपण येत वरी.
हो पाहतो मी, पाहतो तिले. एक वेळा खिचडी चारली ना झोपली का ते उठतच नाही, मग तुम्ही येतो वरी. पाहतो पाहतो मी, तयारी बी करतो स्वागताची आणि तिले बी पाहतो. जा तुम्ही घेऊन या मस्त.
हो चालव बाई गौरी, मग जाऊ ना पटकन येऊन जाऊ मग. हो आई चला मग. बेबी बाई ते तुळशीचं वृंदावन इथं ठेवून द्या ना काय, मागून आणून इथं ठेवून द्या ह्या साईडनं. पहिले गौरीले पहिले तुळशीपाशी जाणं लागन ना, मग अंदर.
बरं बरं ठीक आहे, ठेवतो मी, ठेवतो आणून ठेवतो मी.
गौरी 4-5 जणीले घेऊ का संग? हा आपण दोघी आणि अजून तिघी जणी घेऊन घेतो कोणी बी, आपण दोघीच चालतं काय? हो आई बरोबर आहे, तिघी जणीले घेऊन घ्या संग, 5 जणी बऱ्या राहू. हो सांगून द्या कोणा कोणाला सांगता तर तिघी जणीले. हो थांब मग, हे घे बरं, घे पकड आरतीचं ताट पकड आणि इथंच उभी राहतो मी, बात येतो तिघी जणीले कोणाला घेऊन. आई मी काय म्हणतो का पुष्पाताईला घेऊन ये जाई. हो नाही गौरी तुला नाही माहित ते, मी पुष्पाले चाल म्हणन तर त्या गंगाले राग येईन ना. हो आई तेही बरोबरच आहे, गंगा काकूले लय राग येईन. हो तसंही थोड्या थोड्या गोष्टींना राग येते गंगा काकूले. राहू द्या आई, राहू द्या मग पुष्पाताईले आपण उद्या घरी बोलावून घेऊ. आता गंगा काकूलेच बोलावा बोलावन तर राहू द्या बापा कायले. हो ना पाहतो मी कोण कोण भेटते तर. हो आई ठीक आहे, कोणी बी आपल्याला काही भेदभाव नाही, कोणी बी तिघी जणी घेऊन या. हो ना आपल्याला सगळं सारखेच आहे. येतो मग मी पाहतो. हा हो. पार्वती, अ पार्वती, अमाय ये ना शांताबाई ये ना, बस चहा बनवतो. जव्हा आली तेव्हा चहा बनवतो, बस चहा बनवतो. अशीच करतो नीरा. मग काय म्हणतो शांताबाई, बोल काय काम आहे तर, काय ले आली अशी म्हणू काय? नाही नाही तशी गिशी नको म्हणू, तू याच बरोबर आहे, तसंच म्हणा लागते कोणाले बी. या बसा चहा बनवतो, बरोबर आहे तू याच बरोबर आहे, माया चुकलं बापा. काय शांताबाई इथं काय परीक्षा चालू आहे काय? माया बरोबर ना तू ये चुकलं. बरं जाऊ दे, चाल तू मा संग चाल. माय कुठं व शांताबाई कुठं? अव महालक्ष्मी आणाले चाल ना, आम्ही दोघीच आहो, गौरी ना मी, तर म्हणलं 5 जणी पाहिजेत, तर चाल ना तू चाल एक आणि अजून दोघीले घेऊन घेतो, 5 जणी जाऊ. येतो ना, येतो ना शांताबाई, चल चल तुम्ही तयारी करून येतोच. अहो आता चाल चल पटकन चाल, तिथं रोडवर वाट पाहून राहिली गौरी उभी आहे आरतीचं ताट घेऊन, चल पटकन या. अमाय बाई थोडस हात पाय तो धुऊ देऊ, हात पाय धुतो, पावडर लावतो जरासं, केस गेस विचरून घेतो ना. अशीच येऊ का भांगरली भुंगरली? चांगलीच तर दिसून राहिली हो, कुठं भांगरली भुंगरली दिसून राहिली तू, चकमकत आहे. चल फक्त ते हात न तोंड धुवून गेला गंत. हो हात तोंड धुवून घेतो आणि पावडर लावून घेतो. चल तुम्ही 1 मिनिटात येतो, अजून दोघीले बोलावतो ना तोपर्यंत मी येतो. आपल्या रोडवर यायचं ना तिथं येतो मी मग रोडवर. हा ये मग आपल्या रोडवर ये मग, पटकन येतो, एका मिनिटात येतो. बरं चाल, हा ये मग.
किती वेळ लावते कडे आई अजून? इथं उन्हाताना म्हणजे माझे पाय दुखून राहिले उभ्या उभ्यानं. या ना आई पटकन. अजून कोणाला सांगू गड्या? पार्वती झाली, तिघी झालो, आता दोघी पाहिजे. चल गंगाला सांगून देतो, बोलते थोडीशी तिखट पण बरी राहते. चल तिलेच घेऊन जातो. हर हर शंभो शंभो शिव महादेव शंभो. गंगा, अ गंगा, अमाय शांताबाई होय काय व? ये ना शांताबाई, ये ना अंदर ये ना. ये शांताबाई ये बस. लय दिवसाची फुरसत काढली तू ना तर. अव फुरसत कुठं, फुरसत नाही, तुले नेवाले आली मी. चाल बरं मा संग, चाल पटकन उठ. कुठं हो बापा शांताबाई, कुठं नेतो मले? अहो गंगा, महालक्ष्मी आणायला चाल म्हणतो तुले, चाल बरं. गौरी मी आणि पार्वतीला सांगलो, आणि तू चाल एक, आणि एक अजून कोणाला तरी घेऊन घेतो. चाल बरं घेऊन येऊ महालक्ष्म्या. हा चाल ना. हो हो चाल ना चाल. कोणाला काय घेतो मग अजून? पुष्पालाच घे ना, आम्ही दोघे सासू ना, तुम्ही दोघे सासू ना, आणि एक पार्वती झालं. हो तर चला मग दोघी जणी, चला बरं पटपट चला. पुष्पा, अ पुष्पा इकडे ये बरं बाहेर. आई बोला काय म्हणता? हा तर पुष्पा, हे शांताबाई आले बोला आले, महालक्ष्मी आणाले चला म्हणते. तर चाल महालक्ष्मी आणाले जाऊ दोघी जणी, चाल बरं. हो चला ना आई, चला चला, एकदम मस्त बरं झालं मला सांगला तुम्ही. चला चला चाल व शांताबाई. अरे बापरे किती टाइम होऊन राहिला आईले. तिघी जणीले बला आले गेले का 100 जणी बला आले गेले तर. आराध्या गे उठून जाईन अजून तर आत्याला त्रास देईन फालतू. ते तर एक वेळा उठले का ऐकत नाही, मग लढायला लागले का. किती वेळ आई, किती वेळ. चाल हो बाई गौरी, पुष्पा आली, पुष्पाची सासू आली आणि पार्वती आली. चल आता. हो चल आई.
मारी मा चुप थई जा, चुप थई जा मारी मा. येव गौरी, येव शांते, ये आराध्या लढते, पाय पाय ये लवकर ये.
बेबी बाई, अ बेबी बाई.
हा हा आल्या काय? हा या या या, झाली सगळी तयारी झाली, या या लवकर या.
गौरी होय समोर, तू समोर समोर चाल महालक्ष्मीला धरून, आम्ही तुझ्या मांग मांग येतो. गौरी हे पाय महालक्ष्मी बसत वरी, तू एकही शब्द बोलू नको, तोंडातून शब्द नको काढू तू आता. ये इकडे तुळशी जवळ ठेव, पहिले पहिले तुळशी जवळ पूजा करू, मग अंदर घेऊन जाऊ.
वाजवणं पण नको करावं, वाजवत राहा वाजवत राहा, वाजत गाजत आणा महालक्ष्म्या. हो
चला आता अंदर चाल गौरी, घे पकड बाई, चल आता अंदर चाल. गौरी तूच ते माप ओलांड आणि चाल मग अंदर. करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. गिरिजा शारदा आल्या दोघी बहिणी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी. करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात. सडा रांगोळी करुणी दारात, तिची पूजा ग करूया थाटात. केना आघाडा शेवंतीचा मान, कशी फुलवात शोभते समईत. हिरवा शालू ग शोभते अंगात, कसा गुलाल शोभतो भांगात. नैवेद्य केला पुरणपोळीचा, तिला वाढू ग चांदीच्या ताटात. लखलख प्रकाश पडला घरात, लक्ष्मी गौराईचा घ्या आशीर्वाद, लक्ष्मी गौराईचा घ्या आशीर्वाद. करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात. चला मग बसले आपल्या घरी महालक्ष्मी. आरती झाली, पूजा झाली आणि उद्या आपण पाहुणचार करू आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवू. तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा हो, आणि व्हिडिओला लाईक करत चला, शेअर बी करा. तर चला, अधीरा अत्रम सुनंदा दिग्रसे जान्हवी देशमुख तिघींना हॅपी बर्थडे टू you. तुम जियो हजारों साल, यही हमारी तमन्ना सबकी.